नमस्कार मित्रांनो, मराठी माहिती दूत या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, जुलै महिना संपला तरी देखील लाडक्या बहिणींचा जुलै महिन्याचा हप्ता हा त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही आहे. सर्व लाडक्या बहिणी जुलै महिन्याच्या हप्त्याची वाट पाहत होत्या, त्यांची ही वाट पाहण्याची आतुरता मित्रांनो संपलेली आहे. कारण महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी ट्विट करून जुलै महिन्याच्या हप्त्याबद्दल सविस्तर अशी माहिती दिलेली आहे. मित्रांनो, यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की जुलै महिन्याचा जो हप्ता आहे तो मित्रांनो लाडक्या बहिणींना रक्षाबंधनच्या अगोदर, म्हणजे मित्रांनो नऊ तारखेला रक्षाबंधन आहे त्याच्या पूर्वसंध्येला म्हणजे त्याच्या अगोदर मित्रांनो लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जुलै महिन्याचा हप्ता जमा होणार आहे. मित्रांनो, तुम्ही अनेक व्हिडिओ बघितले असाल की जुलै व ऑगस्ट महिन्याचा हप्ता असे मिळून तीन हजार रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होतील असे तुम्ही अनेक बातम्या बघितल्या असाल मित्रांनो. परंतु आदितीताई तटकरे यांनी माहिती दिलेली आहे की फक्त जुलै महिन्याचाच हप्ता पंधराशे रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये रक्षाबंधनच्या अगोदर जमा होणार आहे. आतापर्यंत बऱ्याच लाडक्या बहिणी या योजनेतून अपात्र झालेल्या आहेत. आता ज्या या योजनेमध्ये पात्र महिला आहेत त्यांना डी बी टीच्या मार्फत नऊ तारखेच्या अगोदर जुलै महिन्याचा हप्ता हा त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. लाडक्या बहिणींच्यासाठी अतिशय ही आनंदाची बातमी मित्रांनो आहे. रक्षाबंधनची गिफ्ट त्यांना भेटणार आहे. शासनाकडून त्यासाठी लागणारा निधी आहे त्याची तरतूद देखील केलेली आहे. त्यामुळे जुलै महिन्याचा हप्ता वितरित करण्यासाठी कोणतीही अडचण येणार नाही. त्यामुळे लाडक्या बहिणींना रक्षाबंधनला शासनाकडून गिफ्ट मिळणार आहे. जुलै महिन्याचा जो हप्ता आहे तो पंधराशे रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा व हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या हप्त्याची माहितीही लाडक्या बहिणींच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.